नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. देशभरात कृष्ण जन्माष्टमी म्हणजेच गोकुळाष्टमी सण मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. कृष्णाला दही, दूध असे पदार्थ प्रिय असल्यामुळे नैवेद्यासाठी दही, दूध, तूप, भात, साखर किंवा पोहे एकत्र करून सुंदर चविष्ट असा नैवेद्य तयार केला जातो. याला दहीकाला किंवा गोपाळकाला असे म्हटले जाते. नैवेद्य देवासमोर दाखवल्यानंतर घरातील सगळेजण या प्रसादाचा आस्वाद घेतात. तर पाहूयात दहीकाल्याचे साहित्य. भिजवलेले जाड पोहे 1 कप, लाह्या 1 कप, दही 2 कप, भिजवलेली चण्याची डाळ 2 चमचे, तूप 2 चमचे, जिरं अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा, कढीपत्ता 10 ते 12, हिरव्या मिरच्या 2, आल्याचा तुकडा अर्धा इंच, साखर 3 ते 4 चमचे, मीठ चवीनुसार, कोथिंबीर 3 चमचे, केळी. यानंतर तुम्ही डाळिंब, सफरचंद असे पदार्थ घेऊ शकता. गोपाळकाला बनवण्याची सोपी रेसिपी. डाळीला 20 मिनिटांसाठी पाण्यात भिजून ठेवा. पोहेसुद्धा पाण्यात भिजून ठेवा. पोह्यातले सगळं पाणी बाहेर काढून टाका. सगळी फळं छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कापून घ्या. नंतर एका पॅनमध्ये तूप गरम करायला ठेवा. यात जिरे, राई, हिरवी मिरची, आलं तळून घ्या. कढीपत्ता आणि फुललेली चणा डाळ घालून 3 ते 4 मिनटं भाजून घ्या. एका बाउलमध्ये दही, पोहे, लाह्या आणि चिरलेली फळे, डाळीचे मिश्रण घाला. त्यानंतर त्यात साखर आणि मीठ घाला. तयार आहे स्वादिष्ट आपला गोपाळकाला. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.